Hey guys, morning. So मी आणि दाजी आलेलो आहे फिरायला <clears throat> त्यांच्या एरियामध्ये. सो बघूयात काय काय वेगळं.
दगड आहे मोठा. घेण्याचा प्रबंध करूयात का थोडासा खाण्याचा? हे काय काकड्याच काकड्या आहे तिथं. काकडीची बाग, ही अशी ती काकडी. हे काय आहे नक्की? चिकन आहे हे?
कॅबेज. चिकन नाही, व्हेज आहे.
शेफ जुमला शेफ. भाजा भाजी नको काय?
Hey guys, morning. So मी आणि दाजी आलेलो आहे फिरायला <clears throat> त्यांच्या एरियामध्ये. सो बघूयात काय काय वेगळं बघायला मिळतं. खूप शेती करतात त्यांच्या एरियामध्ये. सो let's see.
तीन बोर
मंदारा, वेगवेगळ्या प्रकारची शेती, आलं, बघूयात.
एक तर मारली. जॉईन केले म्हणजे एकाच बोरचं असेल. हा, इथं पण आहे.
होप तुम्ही एन्जॉय कराल. सो स्टे ट्यून, माझ्यासोबत राहा आणि सपोर्ट करत राहा.
इथे जाऊ शकतो मग मस्त.
खूप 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 साऱ्या सपोर्टची गरज आहे.
आहे की गच्च पाणी आहे तुमच्याकडे. <laughs> ऍटलिस्ट 2 महिने तर तरणार आहे. चालू आहे खरंच. साईडला काय उभं गेलं काय कळालं नाही. हे पॅक आहे का? हो, पॅकच आहे. इथनं पुढं चला बरं बघू मग. इथून पुढं रस्ता असेल ना?
तिथून पुढे
बघायचं का? चला. लांडगा लागला, लागलाच तुम्हाला लांडगा. <laughs> मला तर जपून चालायला लागणार. हे लालच झालं पूर्ण. हो, वरपर्यंत घेतलंय. वर आम्ही गेलेलो ना अजून याच्या तिकडं पण घेतलंय कनेक्शन. बघा एखादी वायर बिअर असेल. नाही नाही, इथं तर फुल पॅकच आहे, काय ऑप्शन नाही वाटत. आहे का? हां, चल.
हे पाणी जास्त झालं इकडे. तिथं खाली बसतो मग.
हां,
तरी पण लक्ष असा यावर्षी पाऊसच नाही.
साफ आहे हो थोडक्यात. हे जरा पाण्याचा ढोह असल्यामुळे इथून काय जास्त उगवलेलं नाही. हा.
बोर बी कुठं मारले बघ का? माणसं किती घेणार इथं, किती बोर मारले.
घाण पण केली माणसांनी. करून गेले इथं कोणतरी.
पाणी पाणी पाणी.
भरपूर पाणी, एक 4-5, 5 नाही मला वाटतं, 7-8 फूट असेल हो खाली.
ठीक आहे, नाही अरे जास्त
मधी ना 15 फुटाच्या आसपास.
15-20 फूट, 15 फूट तरी असं.
तिकडे घर आहेत वाटतं.
ओके, आता ह्यांची इथं विहीर आहे. अरे ह्यांनी विहिरीत पाईप टाकला, ह्याच पाईप पाईप टाकली ना आली गिऱ्हाईक.
होय, काय बोलतोय, डायरेक्ट ह्याच्यात
ह्याच्यातच पाईप टाकली. <laughs>
तसं चालू आहे ना, म्हणजे चालतं ना. बऱ्यापैकी डेव्हलप केलंय सगळ्यांनी, मनावर जर घेतलं ना इथं, घेतलंयच म्हणा. पावट्याचा वास काय येतो हा ना.
हा, हे आहेत ना, ही विहीर आहे का ना, ही विहीर, ठीक आहे.
हा हा हम्म.
ही विहीर आहे ना फौजींची आहे. म्हणजे दोघं पण, वडील पण फौजी आहे ती आणि त्यांचा मुलगा पण फौजी आहे.
बर. हा. बर.
दोघं पण रिटायर आहेत.
हा हा हा. मग त्यांनी केली ते.
त्यांची जमीन आहे.
हम्म.
आता जो मुलगा आहे का ना फौजी, जो रिटायर झालेला, तो असं आता पावटा त्यांनी केलाय ना, तो दिसला ना पावटा, तो पावट्याला रेट भरपूर आहे.
हा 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 हा.
म्हणजे असं काय ना काय करत असतो.
हम्म हम्म हम्म.
आता प्रत्येक बाजारला घेऊन असतो पोरी.
होय, म्हणजे धडपडी चालू आहे.
लय झालं थोडं, म्हणजे लय.
खरं.
त्यानं तो हा प्रयोग केला होता माहिती आहे का, युट्यूबला कधी कधी व्हिडिओ दाखवतात बघ, वावरामध्ये असे खड्डे खाणतात आणि असे सर्कलमध्ये ऊस टाकतात.
हा हा. बर बर बर. हा हा.
तसा एक प्रयोग केला होता त्यानं, पण नाही तो सक्सेस झाला.
हम्म.
पण असं काय ना काहीतरी वेगवेगळं काय ना काहीतरी करत
करत असतात खरं. नाही, बजेट आहे ना शेवटी, बजेट महत्वाचा मुद्दा आहे शेती करायची असेल तर, है ना.
असतो. इकडे ज्वारी आहे.
सगळ्यात मोठा किस्सा आणि हे बजेट आहे ना.
हा,
इन्कम असेल तर शेती करू शकतो, नाहीतर काय नाही. काय लॅटरल बिटरल हातात चांगले त्यांनी. हरभरा येईल चांगला थंडीमुळे सुद्धा. आता थंडी पण चांगली पडली. सोलार बसवलेत बरं का सगळीकडे.
भरपूर सोलार झाले आपल्या इकडे.
हो खरंच की सबसिडी चांगला मिळाल्यात, म्हणजे बोरच मारले तो डायरेक्ट.
हो, बोरच मारले ना.
हो हो, डायरेक्ट बोरलाच मिळतं ना शक्यतो. भरपूर मोठा एरिया हो तुमचा. इकडे करवंदाच्या जाळ्यात.
नाही इकडे जोडीला कोणतरी पाहिजे रे, एकटं काय करायचं.
हा, एकटं नाही, नाही बोर होणार. आणि हे तुमच्या इकडे तर एकदम हेच आहे, कोणच नाही ना इकडे.
अरे रात्री कोल्हे, त्या दिवशी 5 कोल्ह्यांचा कळप बघितला मी घरा शेजारी.
कोल्हे असतात घराच्या तिथंच. होय, आले असतील फिरत फिरत ते.
हो हो, अरे लय डेंजर आवाज काढते ती.
आवाज काढतात कोल्हे ते, असं कशागत बरं वेगळा असा उचकी उचाकतात ते.
हो हो, असला वेगळाच आवाज, वेगळाच आवाज काढते. हा, हो चालतंय तुला.
कुत्रं कसं इवळतं तशा टाईप मध्ये ओरडतात ते.
हो हो,
मला लय आवडतो कोल्हा. हो हो. गाडी
कुठं आलो आपण?
<laughs> आलं बिलं लावलेलं दिसतं.
कोणतं
कोणाच आहे?
कुत्री बित्री असतील काहीतरी.
नाही नाही नसेल, असती तर अजून आलीच असते. हे कुणाच आहे?
ते पण फौजीच आहे ते.
होय, असंच बांधलंय का त्यांनी? अजून वर आहे इकडे.
ते कुत्री बांधून ठेवले.
हा हा, ते बघते आहो. हो हो,
कसा आहे सीन?
क्लास क्लास, भारी सीन आहे. कान कसलं वर करतोय ते कुत्रा.
हा काय होतं, भारी आहे ना एकदम वर असं लाईट नसेल फक्त इथं. हा काय होतं,
<laughs> बांधून ठेवले ती बरं बाबा.
खरंच की आलंच असतं आरामात. त्याला काय, वन विभागाचा एरिया आहे का इथला?
कुठला?
हे समोर त्या दिवशी आम्ही आलेलो ना, इथं कुठेतरी चांगला असा टापू टाईप आहे खाली, फक्त पक्षी ओरडतात सकाळी तर असतंच.
हो.
हे पण जंगलसारखंच आहे. अजून रस्ता आहे वरती ताई,
वरती बघूया की आपण, बघू.
कशाला पंक्चर बिंक्चर व्हायचे
टायर नवीन टाकला.
तरी पण टायर नवीन काम वाढायचं तुमचं. थांबा उतरतो, जाऊ दे. दगड आहे मोठा. आता ऊन कमी झालंच आहे, जायचं असेल तर जाऊ मग चालत. नाही जरा वेगळं काहीतरी बघायला मिळेल. कथा वगैरे मस्त आहे, मस्त आहे खरं आहे.
सायकलीवर यायला बाहेर वाटतं, सायकलीवर
पण ती ह्याची पाहिजे मग.
माउंटन बाईक.
आपल्याला काय आता एवढी काय ह्याची गरज नाही बॉडी फिट करायला. हे बघा लागेल, थांबूयात का इथेच? इथे घेते का सावलीत गाडी? राहू दे, नाही का एवढं. हे गवताचाच प्रकार आहे एक प्रकार. हे नंतर कुसळच होणार आहेत. स्मूथ कपडा बघितला की कुसळांचा पूर्ण राडाच होणार. करवंद, करवंद येऊन गेली ना, आता नाही येणार ना. उन्हाळा गायपात
आता प्राणी वगैरे दिसला पाहिजे.
हो बिबट्याच असावं म्हणजे झालं. पळता बुई करून टाकल ना. गुरंढोरं आहेत त्यामुळे नसले. इथं पण केलेलं दिसतंय हे तुंबवा काहीतरी CCD CCD पाणी अस. होय गावकीच
म्हणजे असं सगळे गावातली मिळून पाणी फाउंडेशन नाही का?
पाणी फाउंडेशन आहे करेक्ट. इकडे पाण्याचा निचरा आहे चांगला पण ना, निचऱ्यासाठीच करतात ना.
हा पाणी मिळायचं.
हे माणसांनी पक्क सोडलेले आहेत म्हणजे गुरंढोरं डायरेक्ट
इथे बाउंड्री ही केली, खांब बिंब टाकले, विकली जागा ही सगळी गेली जागा बाहेर गेली, बाहेरच्या माणसाने घेतली जागा सगळ्या.
बऱ्यापैकी गेली तस. होय
हो
ह्या जागा होणार की डेव्हलप,
हो ना, कालांतराने.
पैसा असल्यावर सगळ्या गोष्टी होणार.
आम्ही डिंक आणायला जायचो.
इकडं वर माहिती आहे, माहिती आहे.
डिंक माहिती आहे ना? दाहोड्याचा डिंक.
झाड नाही माहिती मला, पण डिंक माहिती आहे फक्त.
दाहोड्याचा डिंक.
मग वर असायचं का कुठे?
हा.
ह्या टेक्यावर जायचं काय?
नाही नाही, इथनं खालनं सुरू होतो डिंक झाडांचा. ते काय नाही झाड.
कसली झाड आहेत?
हो, ही असली झाड आहे की. काय माहिती डिंक.
जुनं झाल्यावर
दाहोडा म्हणतो त्याला.
धावडाचा डिंक.
गोड लागतो डिंक, गोड. तर डिंकाचे लाडू तेच बनवतात.
ओरिजिनल म्हणजे थोडक्यात रॉ डायरेक्ट खाऊ शकतो आपण. हे कडुलिंबाचं झाड तिथे तिथे
ट्रेकिंगला गेलो असतो आपण, पण त्याला सकाळी जायला पाहिजे.
सकाळीच पाहिजे, आत्ता नाही.
आम्ही लास्ट टाइम गेलो होतो, पण त्या विशाखाचा भाव आला ना, तेव्हा आम्ही इकडून असं गेलो होतो, इकडून असं, इकडून असं, इकडून खाली आलो होतो.
हां, वरती एवढं वरून, बापरे.
हो हो. त्याच्या पलीकडे आबापुरी आहे, माहिती आहे ना तुला? त्या डोंगराच्या पलीकडे.
ऐकलंय मी फक्त आबापुरी.
आबापुरीला गेला नाही कधी तू?
ते
भैरवाच्या देवळात नाही गेला कधी?
देव मंदिर आहे ना ते, गेलो की नवस वगैरे मागतात ते ना, तेच.
हा.
मग काढायला आले मग.
ते नाही नाही, हे आत्ताच्या थंडीच्या महिन्यामध्ये आहे का नाही, सगळी पानं त्याची ही होतात, जळतात.
आणि परत रिग्रोथ होते का?
हा, परत नवीन फुल येते, असं होतं.
अच्छा, डेंजर आहे. सायकल ती इलेक्ट्रिक वाली घ्यायची. टोमॅटो संपले बहुतेक मला वाटतं, एंड झालंय.
थोडा खंड जमिनीत पण नाही टाकलं का?
तर नांगरून सऱ्या पण टाकल्या, काहीतरी करतील होपफुली.
आणि रोप लावायचं होतं.
कुणाचं आहे?
नाही ना, आपल्या ह्याच्या पलीकडे आहे, पलीकडे जायचं.
हरभरा लावलाय यांनी दाजी.
हो, लावलं हरभरा. पण हरभऱ्याला पाणी नाही चालत नाही.
म्हणूनच तर लावलाय त्यांनी.
पाणी लय लागत नाही हरभरा.
हे इकडं काळी आहे जरा.
एकच पाणी पाहिजे किंवा दोन. नाही जळतो हरभरा.
इकडे ह्याला आलाय की वाटतं खरं. हे काय हरभरा, द हरभरा.
दार घेताना
हो नाकी नाही येणार खरे.
ठीक आहे.
त्याला मग बुसकट घेतलं पाहिजे. बुसकट नाही ते पेंडी भाताची.
पाहिजे आता हाताला दगडच लागणार हातात किती. ऍक्च्युली इथे यांनी बाग लावायला पाहिजे, काय म्हणायचं होय का?
हम्म कर झाडांचं ना, झाडांचीच खरे सबसिडी पण मिळते.
हा,
आणि आंबा, चिक्कू, पेरू काही लावू शकतो.
पहिलं बरं होतं की म्हणजे पडीकच होतं, त्यामुळे जायला भारी आहे.
हम्म
आता हे सरांना टाकलं त्यामुळे हा,
कट्टुकुच केले. तुम्ही पण क्रॉक्स घेतलेत काय?
हा?
क्रॉक्स
हे सातारा माझं घेतलं 250 रुपये.
काय बोलताय? पण त्याच्यावरती स्पेलिंग वगैरे एकदम ओरिजिनल वाले.
होय ना?
हो, फक्त नाही क्रॉस आहे, क्रॉस, सॉरी सी नाही आहे त्याच्यात, क्रूस.
हो हो. हे तसं पाहायला कम्फर्टेबल असते चप्पल.
हो खरे खरे, बेस्ट आहे, ग्रीप पण गावते.
त्यातलं काटा वर येत बरं मी घातलं तेव्हा.
हां
<laughs> काटा एखादा लागला का नाही झप करून वर येतो.
हां खरे. पण हे जास्त करून याला वापरतात ट्रेकिंगला वगैरे. मी तर किती वर्ष झालं वापरतो.
टेस्टिंग नाही.
हो, 17-18 पासून.
हो.
हा ब्रँड ॲक्च्युली मी घातलेला तो, म्हणजे हा क्रॉक्स म्हणजे हा ब्रँड आहे, एक ओरिजिनल ब्रँड आहे.
हा, तो ब्रँड हा ब्रँड आहे. अगली काय म्हणतो?
हां, क्रॉकोडाईल.
हा, त्याला बहीण म्हणायची अगली शूज.
हां हो, हे ॲक्च्युली ॲग्रो निग्रो गँग असते ना, त्यांच्याकडून ही काढली आणि त्याला त्यांनी ब्रँडिंग केलं क्रॉक्स म्हणून.
फार फेमस आहे. हा
अरे बाप.
हा हा जो पॉईंट आहे का नाही, इथं एका पानाड्याने पाणी सांगितलं, पण म्हणला इथं विहीर खणू नका किंवा इथं काहीच करू नका.
हां का?
आणि म्हणलं इथं तुम्ही जर विहीर खणली का नाही तर त्याच्यामध्ये 4-5 लोक तरी गचाकण्याची शक्यता आहे.
अरे बापरे,
त्यामुळे हे कॅन्सल केलं आम्ही. त्यापेक्षा
हा जो आहे ना तो वेखंड वाटतोय मला.
वेखंड आहे.
हो हो, साप येत नाहीत ते, कन्फर्म तेच आहे.
काय बोलतो? नाही. होय होय का?
बघू का ट्राय करून, वास येतोय धरा बरं, बघतो.
कसं कळणार मग? इथं अलीकडे पण आहे, तिथलंच घ्या.
नाही का?
तेच आहे ना?
नाही.
अरे लय मग तुला पलीकडे जावं लागेल. पलीकडनं पलीकडनं.
करून बघतो.
वेखंड नसेल, मला नाही वाटत.
अरे नसेल ना
पानकणीस आहे, पानकणीस. बेड काय ती बरं का. कणीस आले बघ ना त्याला. पण वेखंड असेल का? कणीस येतं का त्याला?
वेखंडला कणीसच आहे कदाचित. हेच आहे,
बघ मग, बघ की आहे का वेखंड.
वेखंडच आहे.
कसं करणार?
हे असंच करणार,
नाही. हा हा, काय बोलतो?
वेखंडच आहे. हो
आपण वेखंड घरी वापरतो ती.
तेच त्याच्यामुळे नाही, तसलं वेखंड नाही हे वेखंड ते ह्याचं मुळ्या ज्या असतात ना ह्याच्या,
<laughs> हा, मुळ्याचं काय करायचं?
त्याच्या मुळ्या वापरतात बाळांसाठी, झोपेसाठी.
काय बोलतोस? होय का?
नक्की आहे का बघ, नाही ते साप कांदा असायचा.
थांबा की बघू, कन्फर्म करू ना. मला पण तसंच वाटतं, पण वास तर येत नाही.
एवढ्या रानात कोण लावणार विखंड? नॅचरल येईल का? वाटेल का?
येऊ शकतो ना, पण वासच येत नाही हो जा.
वाटतंय का तुला? बघ बघ. हा मग तेच तुला बोललो, वास नाही येत म्हटल्यावर नाही येत.
हे बघा की हे असं कणीस येतं त्याला, त्याचा अर्थ हे विकंड नाही. <laughs> फ्लॉप फ्लॉप आहे.
तुला ते हे माहिती आहे का, केवढा
केवढा माहिती आहे का?
एवढ्याच माहिती आहे कणीस?
हो माहिती आहे, माहिती आहे. केवढं ना अजूनपर्यंत आलंच नाही दाजी केवढ्याचं कणीस कधीच.
तिथनं आपला एरिया सुरू होतो.
इथून आईला मुंग्या बिंग्या फुल घुसल्यात अंगावर माझ्या.
त्यामुळे
त्यामुळे ही अशी घाण झाली.
1 2 आणि 3 सगळं आपलं ऍड आहे.
एक दोन आणि खालचा सुद्धा मोठं आहे की चांगलं दणदणीत आहे.
हा मोठं आहे, लय मोठं. आणि तो विहीर काढली का नाही, आणि इथे बंधारा आहे, हे सगळा बंधारा आहे.
जवळ म्हणजे आपण आलो फिरून ते नाली ओढ्याचा डो.
तेच वाडा आहे, तेच वाडा. हा
इथं बघा बरं दाजी, मुंगळा गेलाय काय? ओ फक, चावला कंबरट्याला, भरलं सगळं आत.
पाणी दिसतंय का तुला?
हा दिसतंय की काय पूर्ण पाणीच आहे खाली. इथं करायचंय,
इथंच हे काढायचं कोपऱ्यावर, ह्या कोपऱ्यात.
चांगलं होईल. म्हणजे इथं सांगितलंयच थोडक्यात.
सांगायची गरजच नाही, अंदाजे मारलं तरी लागा पाणी. पाणीच पाणी, वरनं येणार सगळं पाणी.
म्हणजे नळ आहे त्याला, मग तेवढं स्टोअर करून ठेवू शकतो की,
आणि आपल्या कॅनलची पाईपलाईन आली ना, कितीच गेली पाईपलाईन, एक लाईन इकडे
मग झालंच की. वाचतोय ना ते आउटलेट आहे काय का पाणीच आहे ते?
पाणी आहे.
चांगली की, फक्त हे बाकीचं बांधकाम नाही झालं, ठीक आहे
ते म्हणतात की आम्हाला हे, आम्हाला तुमची जमीन नाही करायचं आहे, वहिवाट आहे माझा.
करायचं तुम्हाला करू शकतात.
करणारे माणसं काय पण करतात.
खरंय खरंय. अहो ऑप्शन नसेल ना तर मग काही करता येतं, करता येतं नाही करावं लागतं.
ॲव्हरेज एक तास, एका तासाला 100 रुपये खर्च आहे, ॲव्हरेज एकच तास देतो ना.
हो त्याला खरंय खरंय. हे काय मी म्हटलं ना तुम्हाला आउटलेट आहे,
हा
NRB लावलाय मे बी. काकडी आहे दाजी, घेण्याचा प्रबंध करूयात का थोडासा खाण्याचा?
कुठं काय काकडे दिसते का?
हे काय काकड्याच काकड्या आहे तिथं,
घेऊ एखादी असली तर खाली.
ओळखीचे असतील तर घेऊ.
असलं नाही आपल्या ओळखी.
हे बघा इथं पुढं तुमच्या डाव्या बाजूला एक घ्या की तुम्हाला ती खायला, मी घेतो 2-3.
ठीक आहे.
फॉलोअर्सला वाटेल चोरली बिरली. दोन घेऊयात. हे गाईज, सो मी आणि दाजी आलोय आम्ही फिरायला वेगळ्या नगरीत. जरा बघूयात, बघावंच लागेल ॲक्च्युली काय काय मिळतं वेगळं तुम्हाला दाखवण्यासाठी. So let's see. काकडीची बाग, ही अशी येते काकडी. फुलं सुद्धा आलेली आहेत. टोमॅटोमध्ये आंतरपीक आणि काकडी भरपूर आहे. काय काय भरलं की खाली ठेवल्यामुळे भरले. बस की धर. इथं ये. ये वर ये. या. कुठं निघाली? भूक लागले काय तिला?
ती कायच खायला झाली ती रात्री जाते.
तू आणलं राजमा जाऊन हे? हे काय आहे नक्की? चिकन आहे
कॅबेज.
अरे डायरेक्ट जायचोय.
हे?
चिकन नाही, व्हेज आहे.
शेफ झुमला शेफ आहेत.
हे बघा, हे बघा.
बघू. हा हळू आरामात, भाजाभाजी नको काय. हा आई मस्तच झाले तरी, डिझायनर झालेत एकदम. तू फिक्स आहेस कॅफेसाठी?
केले की.
होय मम्मी, कॅफेसाठी दत्तक होय? चालतंय, चालेल का मम्मी?
मम्मीला चालेल की.
होय घेऊ का दत्तक? होय का दत्तक घेऊन?
घ्या, दत्तक घ्या.
कसं बांधतेस?
काय नाही, असंच आपण नॉर्मल बांधतो तसंच
पान बांधल्यासारखं, पण ते फिट्ट कसं होतं एकदम?
होतं. आपण उकळून घेतलंय ना पाण्यात त्याला.
म्हणजे तायडीसाठी स्पेशल आहे,
येस.
म्हणजे मी खाऊ शकतोच की.
<laughs> तिला मैदा नाही खायचा. 100 आहे कॅश. आत्ता 100 रुपये ताडे राजला दिले.
आणि मी काय म्हणतोय अगं पण होय.
कोंबडी का कोंबडा?
अरे तो नाही की कोण येणार असं?
राज, तू फोन कर ना त्याला.
अरे.
हे सगळं झाल्यानंतर जेव्हा मी निवांत झालो ना 15 मिनिटं, म्हणलो सर एवढं केल्यासारखं मला राव भुलीचं इंजेक्शन तरी द्यायचे यार, काहीतरी पेन किलर तरी द्यायचे.
हम्म. हम्म. हम्म.
पेन किलर द्यायचे दोन पेन.
हम्म.
परत निकिताला टेन्शन आले, कशी नक्की झाली हा.
जज.
निकिता, तुला माहितीये का मी जज म्हणून गेलो होतो? <laughs>
जजच की पण काय म्हणते काय माहित. त्यांना आठवायचं.
मी गेलेलो गणपतींच्या काळात, नाही, दुर्गादेवींच्या काळात गेलेलो. अरे, तोंडाला पाणी सुटलं काय सोनूच्या?
वास घेतला सगळ्यांनी? बाबा, वास आला का?
बाबांना, तुम्हाला, त्यांना खालचं कट करून दिलेलं.
भैयानं काय सांगितलं त्याला? भैयानं नाव काय पाडलं? बेसन.
तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय गाईज.
हात लावून.